तो हॅलो मीनाक्षी, कसं वाटलं आणि आपला आत्ताचा जो सेशन झाला, तुमचा फायनान्शियल क्लॅरिटी झाली, कसं वाटलं तुम्हाला? आणि तुम्ही एकूण तर तुम्ही कुठून आलात, कुठून मला कनेक्शन भेटलं, तर सांगा मला तुमच्याबद्दल.
मला हे फेसबुकवरून मराठी उद्योजकाच्या ग्रुपमधून मिळालेला कॉन्टॅक्ट आणि त्यांनी माझे फायनान्शियल गोल्स वगैरे जे आहे ते माझ्याकडे नव्हते सुद्धा की एवढं मला करावं लागणार आहे किंवा अर्न करावं लागेल किंवा मी एवढी लो ह्याच्यामध्ये गेले आहे. त्याच्यामध्ये मला ती क्लिअरिटी मिळाली आणि ह्याच्या पुढे ते कसं फुलफिल करायचं हे याच्यातून मला समजलेलं आहे.
Okay, great. आणि कसं वाटतं म्हणजे आता तुम्हाला कसं बरं वाटतंय थोडंसं? आता तुम्हाला एक दिशा भेटते?
हो. हो.
ही लोकांना मदत करेल दुसऱ्या लोकांना?
डेफिनेटली.
किती किती रेट कराल जर तुम्हाला आउट ऑफ 5 मी बोलाल तर आपल्या ह्या गोष्टीला?
आउट ऑफ 5 म्हटलं तरी 4.5.
Great, thank. तुम्हाला अजून अजून आपल्या ज्या मराठी उद्योजकांना काय सांगायचं तुम्हाला, त्या ग्रुपला काय एक मेसेज द्यायचा आहे?
मराठी उद्योजकांच्या ग्रुपला तर ते अशाच काही ऑपॉर्च्युनिटीज त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत.
ओके.
आणि असे खूप लोक आहेत की अडकलेत लोनच्या ह्याच्यामध्ये.
लोन्स आहेत, कोणाकडे एकच सोर्सेस आहेत.
हा, लोन्स आहेत, अर्निंग प्रोसेस नाहीये, सोर्सेस नाहीयेत, इन्कम सोर्स नाहीयेत, तर लोकांना एज्युकेट करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. तर thank you, thank you very much. आणि I hope की तुमचं काहीतरी हेल्प केलं आणि हे माझा बोलतात ना, ही मला अपॉर्च्युनिटी भेटली. तर thank you very very much, Meenakshi.